नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बोलणार आहे. काल रात्री थोडं बिग बॉसचा शो मी थोडा बघितला. मी जास्त तर फार बघत नाही, परंतु काही आपल्या महाराष्ट्राचे काही नामवंत कलाकार आणि त्यात आपले DP दादा, सूरज चव्हाण एवढे चांगले खेळतात, त्याच्यामुळे थोडा मी बघत असतो अधूनमधून. परंतु मित्रांनो, मला ते निक्की कोण तंबोळी का तांबोळी काय तोन तंबी आहे तर माहीत नाही. मी कोणाला ट्रोल नाही करताय, परंतु एवढंच बोलेन मित्रांनो, खेळायचं असेल तर थोडंसं माणसानं चांगलं खेळावं त्या शोमध्ये. जे त्यांना टास्क वगैरे काही ते दिले असतात ते थोडंसं मला असं वाटतं मित्रांनो, थोडंसं शांतपणे राहून शांत स्वभाव तुम्ही म्हणजे किती चांगला आहेत शोमध्ये, म्हणजे एवढं दाखवण्याचा प्रयत्न करत असाल तर मित्रांनो एवढंच बोलणार आहे मी की थोडंसं स्वभाव आपला जरा एकदम एवढं चिकचिकसारखा नाही ठेवावा आणि खेळायचं थोडं शांतपणे खेळावं. एवढं चिकचिक करून काय खेळून काय अर्थ नाही आहे. बाहेर आल्यानंतर मग तुम्हाला कोणी विचारत नसतं की तुम्ही आतमध्ये किती चांगला खेळला, किती चांगल्याप्रमाणे वागलेत. जसे आमचे DP दादा वागतायत, सूरज चव्हाण वागतायत, आणखी 2-3 माणसं त्याच्यामध्ये शोमध्ये खूप चांगले खेळत आहेत, खूप छान वागत देखील आहेत. त्यात आपल्या काही मुली देखील आहेत, मला त्यांची काही काही नावं नाही माहिती, परंतु एवढंच बोलेन मित्रांनो की खेळावं तर थोडं शांतपणे, एवढं असं चिकचिक करून ते निक्की कोण आहे तर मला माहीत नाही, तंबोळी का तांबोळी आहे तर ते असं चिकचिक करून खेळणं, ते झगडत भांडणत खेळणं ते मला अजिबात पटलेलं नाही. तिचं देखील काय सारखी ते चिकचिक चिकचिक करत होते माहीत नाही, भगवंत जाणे तिला. परंतु असं चिकचिक करून रागावून हे ते असं करून खेळत होती, मला अजिबात पटलेलं नाही मित्रांनो. बाकी तुम्ही पण त्या बिग बॉसचं शो बघत असाल, बिग बॉस मराठी शो जो सुरू आहे कलर्स मराठीवर, सगळ्यांनी मित्रांनो आवर्जून बघावा आणि आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या DP दादाला, सूरज चव्हाणला आणि बाकीच्यांना खूप सपोर्ट करा. नक्कीच ते विजयी झाले पाहिजे एवढेच बोलेन मित्रांनो. परंतु ते निक्कीबद्दलचं मित्रांनो मला अजिबात आवडलेलं नाही. नुसतं ते चिकचिक करत काल खेळत होती, भांडत होती सगळ्यांशी आणि शेवटी काय पडली तर ते एकटीच पडली ना, काय अर्थ आहे का? म्हणून बाहेर आपण आल्यानंतर तिला फारसं कोणी तेवढं म्हणजे मी असं नाही बोलत, कारण की कोणाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारसं वाईट बोलणं हे मला पटत नाही, माझ्या रक्तात देखील नाही. परंतु असं चिकचिक करत खेळणं ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. बाकी तुमच्या प्रतिक्रिया काय ते तुम्ही मला कमेंटमध्ये कळवाच. माझा जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून.